नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजपासून आपण चालू करत आहोत भारतीय राज्यघटना विषयावरचे प्रश्न आणि याच्यामधला जो सब टॉपिक आहे घटनात्मक विकास आणि वैशिष्ट्ये, या टॉपिकवरचे आपण आज प्रश्न बघणार आहोत. तर यामध्ये आपण R R B N T P C आणि ग्रुप डी या दोन्ही परीक्षांमध्ये विचारले गेलेले मागील वर्षांचे जे प्रश्न आहेत ते टॉप फोर्टी फाय प्रश्न मी आज घेणार आहेत आणि हे सगळे प्रश्न विश्लेषणासहित असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला हा टॉपिक इथेच कव्हर होईल, तुम्हाला दुसरे कुठेही काही वाचण्याची गरज नाहीये. हे तुम्ही मनापासून केलं तर हा टॉपिक तुमचा पूर्णपणे इथे कव्हर होणार आहे. चला तर मग आपण ह्या प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी एकोणीसशे पंचवीस मध्ये केंद्रीय विधानसभेचे पहिले निवडून आलेले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन्स आहेत A Subhashchandra Bose, B Motilal Nehru, C Vithalbhai Patel, D Bhagat Singh. सो उत्तर आहे विठ्ठलभाई पटेल. आता याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. विठ्ठलभाई पटेल हे भारतीय राजकीय नेते होते आणि स्वराज्य पक्षाचे सहसंस्थापक आणि सरदार पटेल यांचे मोठे बंधू होते. विठ्ठलभाई पटेल यांची एकोणीसशे पंचवीस मध्ये केंद्रीय विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. चला तर बघूया आपण दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा आहे, राज्यघटना तयार करताना मुळात डॅश कलमांचा समावेश होता. ऑप्शन्स आहेत ए तीनशे अठ्ठेचाळीस, बी चारशे अठ्ठेचाळीस, सी तीनशे पंच्याण्णव, डी चारशे चव्वेचाळीस. याचं उत्तर आहे सी तीनशे पंच्याण्णव. आणि या प्रश्नाचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया. भारतीय राज्यघटना ही सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू झाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. भारताचे संविधान हे जगातील प्रजासत्ताक देशांमधील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि राज्यघटना तयार करताना ती एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे, आठ अनुसूची आणि बावीस भागांमध्ये विभागली गेली होती. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, भारतीय राज्यघटनेच्या एकात्मक वैशिष्ट्यांबाबत खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? तर ऑप्शन्स आहेत ए अखिल भारतीय सेवा, बी प्रतिनिधित्वाची असमानता, सी मजबूत केंद्र, डी संविधानाच्या लवचिकतेचा अभाव. याचं उत्तर आहे डी संविधानाच्या लवचिकतेचा अभाव. या प्रश्नाचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया.
भारतीय राज्यघटनेचे एकात्मक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे दिलेली आहेत. एक आहे अखिल भारतीय सेवा, याचं कलम आहे तीनशे बारा. प्रतिनिधित्वाची असमानता हे राज्यसभा अनुसूची चार मध्ये दिलेला आहे. तिसरा आहे मजबूत केंद्र. चार आहे राज्यांमध्ये राज्यपालांची नियुक्ती, याचा आहे अनुच्छेद एकशे पंचावन्न. राज्यसूचीवर कायदे करण्याचा केंद्राचा अधिकार अनुच्छेद दोनशे एकोणपन्नास मध्ये दिलेला आहे. आणीबाणीच्या तरतुदी कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ या दरम्यान दिलेल्या आहेत. भारतीय राज्यघटना लवचिक किंवा कठोर नाही, उलट ते दोन्हीचे मिश्रण आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणत्या प्रकारचे सरकार आहे? ऑप्शन्स आहेत ए राजेशाही, बी जातीयवादी, सी संसदीय, डी कुलीन वर्ग. याचं उत्तर आहे सी संसदीय. या प्रश्नाचं थोडक्यात आपण विश्लेषण बघूया. भारतात संसदीय सरकार स्थापन झाले आहे. संसदीय प्रणाली ही लोकशाही शासन प्रणाली आहे, ज्यामध्ये कार्यपालिकेला त्याची लोकशाही वैधता विधिमंडळाद्वारे प्राप्त होते आणि ती विधिमंडळाला उत्तरदायी असते. अशा प्रकारे संसदीय प्रणालीमध्ये कार्यपालिका आणि विधिमंडळ एकमेकांशी संबंधित आहेत. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी भारतातील सरकारची संघराज्य संस्था कोणती आहे? ऑप्शन्स आहेत ए व्यक्तींचे राज्याविरुद्ध तसेच इतर व्यक्तीविरुद्धचे अधिकार, बी सरकार विधिमंडळाची तीन अंगे, कार्यकारी आणि न्यायव्यवस्था, ऑप्शन सी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिपरिषद, ऑप्शन डी बहुस्तरीय सरकार फेडरल, राज्य आणि स्थानिक. याचं उत्तर आहे ऑप्शन डी बहुस्तरीय सरकार फेडरल, राज्य आणि स्थानिक. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणती तरतूद मुख्य वैशिष्ट्य नाही? ऑप्शन्स आहेत ए संघराज्याची स्थापना, ऑप्शन बी सरकारचे संसदीय स्वरूप, ऑप्शन सी मूलभूत हक्क, ऑप्शन डी सरंजामशाहीला प्रोत्साहन. उत्तर आहे ऑप्शन डी सरंजामशाहीला प्रोत्साहन. संघराज्य स्थापना, सरकारचे संसदीय स्वरूप, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे इत्यादी ही भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये आहेत. तर सरंजामशाहीला प्रोत्साहन देणे हा भारतीय राज्यघटनेचा भाग नाही. चला बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न सातवा आहे, भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य पद्धतीबाबत यापैकी कोणते गुण बरोबर आहेत? तर ऑप्शन्स आहेत ए संसदेच्या कनिष्ठ सभागृहात राज्यांचे समान प्रतिनिधित्व, बी द्विशासन, सी संसदेच्या वरच्या सभागृहात सर्व राज्यांचे समान प्रतिनिधित्व, ऑप्शन डी दुहेरी नागरिकत्व. याचं उत्तर आहे ऑप्शन बी द्विशासन. प्रश्न आठवा आहे, भारतीय संविधानात किती देशांची वैशिष्ट्ये घेतली आहेत? तर ऑप्शन्स आहेत ए तेरा, बी सहा, सी सात, डी दहा. याचं उत्तर आहे डी दहा. चला याचे विश्लेषण बघूया. भारतीय संविधानाने एकूण दहा देशांची वैशिष्ट्ये घेतली आहेत. हे दहा देश खालीलप्रमाणे आहेत. पहिला आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, दुसरा आहे ब्रिटन, तिसरा आहे आयर्लंड, चौथा आहे फ्रान्स, पाचवा आहे ऑस्ट्रेलिया, सहावा आहे कॅनडा, सातवा आहे जर्मनी, आठवा आहे रशिया, नववा आहे जपान, दहावा आहे दक्षिण आफ्रिका. चला तर बघूया आपण आता पुढचा प्रश्न. प्रश्न नववा आहे, संविधान सभेच्या स्थापनेचा प्रस्ताव कोणी दिला आणि खालीलपैकी प्रथम कोण? ऑप्शन्स आहेत A Sachchidananda Sinha, B B N Rao, C K M Munshi, D M N Roy. उत्तर आहे डी एम एन रॉय. याचे विश्लेषण बघूया. भारतासाठी संविधान सभेच्या स्थापनेचा औपचारिक प्रस्ताव एकोणीसशे चौतीस मध्ये एम एन रॉय यांनी मांडला होता आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर अधिवेशनात संविधान सभेचा उल्लेख केला होता आणि एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रिप्स मिशनने भारतात संविधान सभा स्थापन करण्याची कल्पना पूर्णपणे स्वीकारली होती, परंतु एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये कॅबिनेट मिशनच्या ठरावाद्वारे त्याला व्यावहारिक स्वरूप देण्यात आले. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा आहे, राजकीय व्यवस्थेचे कोणते स्वरूप सर्वसमावेशक राजकीय व्यवस्थेत स्वतंत्र राज्ये किंवा इतर प्रणालींना अशा प्रकारे एकत्र करते की प्रत्येकाला तिची अखंडता राखण्याचे साधन प्रदान केले जाते? याचे ऑप्शन्स आहेत ए सार्वभौमत्व, बी अखंडता, सी लोकशाही, डी संघराज्य. याचं उत्तर आहे डी संघराज्य. चला याचं थोडक्यात विश्लेषण बघूया. देशाचा कारभार चालवण्यासाठी अधिकारांच्या विभाजनाच्या तत्वाला संघराज्य म्हणतात. या शासन प्रणालीमध्ये प्रश्नानुसार विविध राज्ये किंवा इतर राजकारणे एका व्यापक राजकीय व्यवस्थेमध्ये अशा प्रकारे एकत्र केली जातात की प्रत्येकाला त्यांची अखंडता राखण्यासाठी साधन प्रदान केले जाते. चला बघूया पुढचा प्रश्न.
कलम अकरावा आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम कार्यपालिकेपासून न्यायपालिकेच्या विभक्ततेशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत ए कलम पन्नास, बी कलम बावन्न, सी कलम एकावन्न, डी कलम त्रेपन्न. याचं उत्तर आहे ऑप्शन ए कलम पन्नास. याचं थोडक्यात आपण विश्लेषण बघूया. भारतीय संविधानात विभक्त न होण्याची तरतूद ठेवण्यात आली आहे. न्यायिक प्रणाली स्वीकारली गेली आहे. भारताच्या स्वतंत्र राज्यघटनेतील नित्य अध्याय एकशे पंच्याहत्तर भाग चार अनुच्छेद छत्तीस ते एकावन्न अंतर्गत अनुच्छेद पन्नास मध्ये त्याचे वर्णन केलेले आहे. बाकीचे जे कलम आहेत त्याचा आपण थोडक्यात माहिती घेऊया. कलम एकावन्न जे आहे ते आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचा प्रचार या संबंधित आहे. कलम बावन्न आहे भारताला राष्ट्रपती असेल. कलम त्रेपन्न युनियनची कार्यकारी शक्ती राष्ट्रपतींकडे असेल. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न बारावा आहे, भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात खालीलपैकी संविधान सभामध्ये निवडून आलेले अध्यक्ष कोण होते? त्याचे ऑप्शन्स आहेत A doctor B R Ambedkar, B Jawaharlal Nehru, C Lal Bahadur Shastri, D doctor Rajendra Prasad. त्याचं उत्तर आहे डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. याचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया. भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे निर्वाचित अध्यक्ष होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि सच्चिदानंद सिन्हा यांची नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा आहे, संविधानाचा मसुदा तयार करण्याचे काम कोणाचे होते? याचे ऑप्शन्स आहेत A doctor B R Ambedkar, B N Gopalaswami, C Alladi Krishnaswami Ayyar, D Syed Mohammad Saadulla. त्याचं उत्तर आहे A doctor B R Ambedkar. याचं थोडक्यात आपण विश्लेषण बघूया. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर ज्यांच्याकडे संविधानाचा मसुदा तयार करण्याचे काम होते आणि त्याची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाली आणि त्यात एकूण सात सदस्य होते. प्रश्न चौदावा आहे, खालीलपैकी कोणता सांकेतिक शब्द एका देशात एकापेक्षा जास्त सरकारच्या अस्तित्वाची व्याख्या करतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ए संघराज्य, बी लोकशाही, सी हुकुमशाही, डी निरंकुशतावाद. त्याचं उत्तर आहे ए संघराज्य. याचं थोडक्यात आपण विश्लेषण बघूया.
संघराज्य हा शब्द लॅटिन शब्द फेडरल्स पासून आला आहे, ज्याचा अर्थ करार असा होतो. फेडरलिझम हा दोन प्रकारच्या सरकारामध्ये सत्ता आणि संबंधित क्षेत्रांचे नियंत्रण सामायिक करण्याचा करार आहे. भारतासाठी संघराज्य म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये अधिकारांचे वितरण. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न पंधरावा आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते वैशिष्ट्य राज्य पातळीवर आणि केंद्रात सरकारचे अस्तित्व दर्शवते? याचे ऑप्शन्स आहेत ए धर्मनिरपेक्षता, बी संघराज्य, सी संसदीय सरकारचे स्वरूप, डी मूलभूत हक्क. त्याचं उत्तर आहे बी संघराज्य. याचं थोडक्यात विश्लेषण बघूया. भारतीय राज्यघटनेचे संघराज्य वैशिष्ट्य राज्य पातळीवर आणि केंद्रात सरकारचे अस्तित्व दर्शवते. फेडरलिझम हा सरकारचा एक प्रकार आहे ज्यामध्ये राष्ट्रीय सरकार आणि इतर लहान सरकारी युनिट्समध्ये शक्ती वितरित केली जाते. हे राजेशाही सारख्या एकसंध सरकारमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करते, ज्यामध्ये केंद्रीय प्राधिकरणाला अनन्य अधिकार असतात. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न सोळा आहे, स्वातंत्र्यानंतर भारताच्या संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहेत A C Rajagopalachari, B Acharya Narendra Dev, C आहे डॉक्टर बी आर आंबेडकर आणि डी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. या प्रश्नाचं थोडक्यात विश्लेषण बघूया. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे पहिले स्थायी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची संविधान सभेच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न सतरावा आहे, स्वातंत्र्यानंतर संविधान सभेचे पहिले हंगामी अध्यक्ष कोण होते? त्याचे ऑप्शन्स आहेत A Pandit Jawaharlal Nehru, B doctor Rajendra Prasad, C doctor B R Ambedkar, D doctor Sachchidanand Sinha. त्याचं उत्तर आहे option D doctor Sachchidanand Sinha. याचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी त्यांना पहिले स्थायी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीचे अध्यक्षपदी म्हणून निवड झालेली आहे. याचं विश्लेषण आपण मागच्या प्रश्नामध्ये सुद्धा बघितलेलं आहे. पुन्हा एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमची याची रिव्हिजन होत राहील. चला बघूया पुढच्या प्रश्नाकडे.
प्रश्न अठरावा आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झालेली पहिल्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? त्याचे ऑप्शन्स आहेत A doctor Sachchidanand Sinha, B Manvendranath Roy, C Jawaharlal Nehru, D doctor Rajendra Prasad. त्याचं उत्तर आहे ए डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. या प्रश्नाचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया आणि हे सेम आहे जे मागच्या आपण दोन प्रश्नामध्ये विश्लेषण बघितलेले आहेत, तर हे याच्यावरतीच प्रश्न विचारले गेले आहेत, तर ते विश्लेषण तुम्ही नीट बघून घ्या आणि हा तारखा आपण लक्षात ठेवा, ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर बघूया, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना स्थायी अध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आली आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची संविधान सभेच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकोणीसावा, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झालेली पहिले संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? याचे ऑप्शन्स आहेत A doctor Rajendra Prasad, B Jawaharlal Nehru, C Manvendranath Roy, D doctor Sachchidanand Sinha. याचं उत्तर आहे ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. याचं विश्लेषण सेम मागच्या प्रश्नांसारखंच आहे, तुम्ही बघून घ्या. आता मी याच्यामध्ये वेळ वाया घालवत नाही. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न विसावा आहे, भारतीय राज्यघटना तयार करताना खालीलपैकी कोणी स्टेटमेंट ऑफ उद्दिष्टे लिहिली? याचे ऑप्शन्स आहेत A Motilal Nehru, B Jawaharlal Nehru, C doctor B R Ambedkar, D doctor Rajendra Prasad. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू. या प्रश्नाचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया. कॅबिनेट मिशनच्या शिफारशींच्या आधारे भारतीय राज्यघटना तयार करणाऱ्या संविधान सभेची स्थापना जुलै एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये झाली. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेत मांडलेल्या ठरावाद्वारे कार्यवाही सुरू झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती ठरलेले आहेत. चला बघूया पुढचा प्रश्न. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की तारखा किती महत्त्वाच्या आहेत आणि परीक्षाच्या ज्या तणावामध्ये ह्या तारखा आपल्याला कन्फ्यूज करतात आणि आपण सिलेक्ट सिली मिस्टेक करतो. तर सगळ्या तारखा व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन करा आणि वारंवार रोज डेली वाचत जा, म्हणजे तुम्हाला ह्या जे सिली मिस्टेक होतात एक्झाममध्ये तर ते होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, ज्या अशा नवीन नवीन मी सिरीज चालू केल्या आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.